हॅलो फ्रेंड्स, आज आपण थंडीमध्ये उपयुक्त अशी कारळाची चटणी बनवणार आहोत. ती कशी बनवायची ते तुम्ही या व्हिडिओमध्ये पहा. तर हे दिसत आहे ते कारळ आहे, स्वच्छ निवडून घेतलेलं आहे, कारण यामध्ये बारीक बारीक खडेही असतात, त्यामुळे निवडून स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि छान असं भाजून घ्यायचं आहे. या चा या चटणीसाठी आपल्याला लागणारं साहित्य शंभर ग्रॅम हे कारळ आहे, त्यासाठी पाच सहा लसणाच्या पाकळ्या. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये सुकं खोबरं घालू शकता, परंतु मी घातलेलं नाही आहे. एक चमचा जिरे आणि आवडीनुसार लाल तिखट मसाला आणि मीठ घालायचं आहे. सुरुवातीला आपण आता हे कारळ भाजून घेऊया. मंद आचेवर परतून घ्यायचं आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या चटणीचे व्हिडिओ मी शेअर केले आहेत, नक्की चॅनलला व्हिजिट करा आणि पहा. छान भाजून झालेलं आहे आपलं कारळ. थंड झाल्यानंतर मिक्सरमधून आता याला बारीक करायचं आहे. चवीनुसार मीठ ॲड करा, लाल तिखट. तुम्हाला आवडत असेल तर सुकं खोबरं तुम्ही यामध्ये घालू शकता किंवा जिरेही घालू शकता, पण मी फक्त मीठ आणि लाल तिखट घात घालणार आहे आणि छान बारीक करून घ्यायचं. अशा प्रकारे आपली छान खमंग अशी जवसाची चटणी तयार झालेली आहे. मी जी वापरली आहे ती चटणी कांदा लसूण मसाल्याची चटणी आहे, त्यामुळे खूप छान चव आलेली आहे चटणीला. हवाबंद डब्यामध्ये हिला पॅक करायचं आहे.